पुष्कळ लोक विचारतात, वंदन केल्याने काय लाभ होतो? वंदन केल्याने पाप जळून जाते. श्री राधाकृष्णाला वंदन केल्याने तर आपले सर्व ताप नष्ट होतात. पण वंदन केवळ शरीरानेच नव्हे तर मनानेही करा. म्हणजेच श्री राधाकृष्णाला हृदयात आणा आणि मग त्याला प्रेमाने नमन करा. नमन देवाला बांधून टाकते. दुःखात जो साथ देतो तो ईश्वर होय आणि सुखात जो साथ देतो तो केवळ जीवच होय. ईश्वर नेहमीच दुःखात साथ देतो, म्हणून ईश्वर वंदनीय आहे. पांडव जोपर्यंत दुःखात होते तोपर्यंत ईश्वराने त्यांना मदत केली. पण जेव्हा पांडव राज्यावर बसले तेव्हा श्रीकृष्ण तेथून निघून गेले. ईश्वर जेव्हा जेव्हा ज्याला मिळाला तेव्हा तो दुःखातच मिळाला. सुखाचा साथी जीव आहे आणि दुःखाचा साथी ईश्वर आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मनुष्य पैसा मिळवण्यासाठी जेवढे प्रयत्न करतो व जेवढे कष्ट दुःख सहन करतो त्यापेक्षा थोडे कमी प्रयत्न जरी देवासाठी तो करील तर त्याला देवाची प्राप्ती निश्चित होईल. कृष्ण तर न बोलवताही गोपींच्या घरी जातात. तो आपल्या घरी काय येत नाही याचा विचार आपल्या मनात कधीतरी येतो काय? आपणही असा निश्चय करूया की मीही असे सत्कर्म करीन जेणेकरून कन्हैया माझेही घरी येतील. देवासमोर हात जोडणे किंवा मस्तक नमविणे याचा अर्थ काय? हात क्रियाशक्तीचे प्रतीक आहेत. हात जोडण्याचा अर्थ असा की मीही या हाताने सत्कर्म करीन. मस्तक नमविण्याचा अर्थ असा की हे नाथ, मी आपली बुद्धी शक्ती आपणाला अर्पण करीत आहे. वंदन करण्याचा अर्थ आहे की आपली क्रियाशक्ती आणि बुद्धिशक्ती भगवंताला अर्पण केली पाहिजे. भगवंताला वंदन केल्याने पाप ताप नाहीसे होतात. निर्भय व्हायचे असेल तर प्रेमपूर्वक भगवंताला, श्रीकृष्णाला नमन करा. केवळ वाणी आणि शरीरानेच नव्हे परंतु हृदयापासून नमन करा. हृदयापासून वंदन केल्याने ब्रह्मसंबंध घडतो. जय जय राम कृष्ण हरी.